बरेच लोक तर म्हणतात दोनला उपवास सोडला तरी चालेल का? पुष्कळ लोकांना टायमिंग सुद्धा पाहिजे असतं. साधारणपणे कितीला उपवास सोडू? उपवास नको सोडू, तंबाखू सोड. उपवास नको सोडू, भांडणं वादविवाद सोडून टाक. ईर्ष्या, राग, द्वेष, मत्सर सोड. अन्न नको सोडूस. अन्न सोडल्यानं काय होणार? शरीर अशक्त होणार आहे. पण जेव्हा तुम्ही पाप सोडता त्यास तुमचा आत्मा बलवान बनतो. आत्म्याला बलवान केलं पाहिजे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस अरण्यामध्ये गेला ना, अरण्यामध्ये गेल्याबरोबर असं लिहिलंय, त्यानं उपवास केले चाळीस दिवस. चाळीस दिवसाचे उपवास संपल्याबरोबर हा सैतान त्याच्या समोर आला. ऐका, उपवासाची ताकद, उपवासाचं सामर्थ्य समजण्यासाठी हा लुसिफर त्याच्याकडे आला आणि लुसिफरनं त्याला चॅलेंज केलं. काय चॅलेंज केलं? वरून उडी मार, देवदूत तुला आपल्या हातावर झेलून धरतील. ही ताकद आहे उपवासाची. कोणती ताकद आहे? जेव्हा तुम्ही उपवास करता त्या उपवासामध्ये तुमच्याकडे सामर्थ्य यायला पाहिजे. पण सामर्थ्य कसं येणार आहे याचं कारण, याचा उद्देश ठरलेला होता येशूचा. चाळीस दिवस उपवास करायचे आणि मला प्रभूची सेवा करायची. पण प्रभूची सेवा करत असताना, प्रभूचा मार्ग जाणून घेत असताना काय या चाळीस दिवसामध्ये तुमचा उद्देश काय, विजन काय तुमचं? इकडं तर सांगितलं माझ्या पातकांमुळं त्याला ताडण करण्यात आलं. मग मला माझं पाप समजलं पाहिजे ना. कोणतं पाप आहे माझ्याकडं? अरे तो का वधस्तंभावर लटकला हे जाणून घे ना. तुला उपवास करण्यासाठी नाही वधस्तंभावर तो लटकला, तुला तुझ्या पापाची जाणीव निर्माण व्हावी. किती चुका केल्या, किती दोष दोषी जीवन तू जगला, कशा प्रकारचं तुझ्या डोक्यातले विचार होते आणि तुझ्या डोक्यातल्या विचारांमध्ये त्याच्या मस्तकावरती वेत मारला. तुझ्या डोक्यामध्ये चाललेले सगळे दुष्ट विचार याच्या मोबदल्यामध्ये त्याच्या डोक्यामध्ये काट्यांचा मुकुट घातला. हे कधी समजणार आहे आम्हाला? मग उपवास चालू आहे पण डोक्यातल्या विचारांचं काय? ज्या ख्रिस्ताच्या मस्तकामध्ये काट्यांचा मुकुट घातला त्या मुकुटाचं काय आहे? तुम्ही फक्त विचार करता उपवास केले उपवास केले, मुकुटाचं काय? का त्यानं मुकुट घातले डोक्यामध्ये? का त्याच्या डोक्यात काट्यांचा मुकुट घातला? का त्याच्या मस्तकावर वेत मारले? अजूनही आमच्या डोक्यात वाईट भावना आहेत, अजूनही आमच्या डोक्यामध्ये विचार चालले. लक्षात घ्या, पाप हे नेहमी विचारामध्ये घडलं जातं. पाप प्रत्यक्ष दिसणार नाही तुम्हाला, पण डोक्यामध्ये पापाची सुरुवात होती. सगळं पाप इथं डोक्यामध्ये असतं. आणि जर तुम्ही उपवासाच्या दिवसामध्ये शोधायला पाहिजे तर काय, तुमच्या डोक्यातलं पाप शोधलं पाहिजे. आज सकाळी एका सिस्टरचा मला मेसेज आला, इतका आनंद झाला, असं वाटलं की सार्थक झालं आत्तापर्यंत टाकलेले प्रत्येक संदेश. एक संदेश वृद्धपकाळ प्रभू कसा आशीर्वादित करतो. मला वाटते एक बड्डेचा संदेश त्याच्या त्याच्यात पाठवला आणि मग ती म्हटली की मी पहिल्यांदा आज तो संदेश ऐकला. माझ्या सासूशी मी कित्येक वर्ष बोलत नव्हते, परंतु त्या संदेशानं मला इथून इतकं आतून बाहेरून तोडून काढलं आणि मला कळलं नाही, माझ्या सासूशी माझे संबंध चांगले असायला पाहिजे. मी एवढे वर्ष बोलत नव्हते, पण वृद्धकाळ आशीर्वादाचा काळ हा संदेश ऐकल्याबरोबर मी पश्चाताप केला, पुन्हा एकदा माझ्या सासूशी माझा समेट केला आणि मी आता ठरवलं मी तिच्याशी कधी वाईट वर्तन करणार नाही. उपवासापेक्षा श्रेष्ठ ही घटना आहे प्रियांनो. कोणती घटना? ज्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये असणारे विचार जे तुम्हाला पूर्वी पटत होते, परंतु वधस्तंभावरचा ख्रिस्त आता तुम्हाला ओरडून सांगत आहे की डोक्यातले विचार ते काढून टाका. आणि म्हणून लक्षात घ्या, अन्न काढून टाकण्याच्या ऐवजी, अन्न त्याग करण्याच्या ऐवजी हे दुष्ट विचार आमच्या डोक्यातनं निघून गेले पाहिजे. म्हणून इथं असं म्हटलं, माझ्या पातकामुळं, वाचा बरं,
माझ्या लोकांच्या पातकामुळे त्याला ताडण करण्यात आले, असा त्या पिढीच्या लोकांपैकी
माझ्या लोकांच्या पातकामुळं त्याला ताडण करण्यात आलं, असं त्या पिढीच्या लोकांपैकी
लोकांपैकी कोणीतरी विचार केला काय?
हा कसला विचार करायचा? आत्ता म्हणतो या पिढीतल्या लोकांमध्ये एकाने तरी हा विचार केला का? सगळे उपवासच करत आहे, पण तो एकाने तरी विचार करावा ना. सारा समाज उपवासाच्या मागे धावत आहे, सगळ्या समाजामध्ये उपवासाची धार्मिकता सुरू झालेली आहे, पण एका सुद्धा तो म्हणतो या पिढीकडे पाहिल्यावर मला वाईट वाटतं, एक व्यक्ती सुद्धा विचार करत नाही की तो माझ्या पापामुळे त्याला ताडण करण्यात आलेला आहे. विचार तर हा केला गेला पाहिजे ना. विचार उपवास कधी सुरू झाले ते कधी संपणार आहे हा विचार नको आहे. हा विचार तुमचं परिवर्तन करणार नाही, तुमचं परिवर्तन व्हायला पाहिजे तर तो विचार सुरू झाला पाहिजे. कोणता, कोणामुळं हा वधस्तंभावरती गेला? वधस्तंभाचाच विचार करताना तुम्ही ख्रिस्ताच्या वधस्तंभाचीच कल्पना तुमच्या डोक्यामध्ये आहे ना. मग वधस्तंभाची कल्पना डोक्यामध्ये असताना या डोक्यामध्ये आणि हे काय येत नाही की तो कोणामुळं पिडला गेला, कशामुळं त्याला शिक्षा झाली. अजून पण माझ्याकडे पाप घडत आहे, अजूनही मी पाप करत आहे, अजून डोक्यातल्या विचाराला प्रतिबंध केला नाही, अजूनही डोक्यामध्ये तेच विचार येत आहे जे देवाला पसंत नाही. शांत बसून विचार करा, तुमच्या डोक्यातले विचार देवाला पटतात का? एकदा बसून तर विचार करा ना. तुम्ही गडबडीमध्ये आहात, तुम्हाला सगळं पटतं, तुम्ही म्हणता माझं बरोबर आहे. गडबडीमध्ये असल्यावर शांत बसून विचार केल्यावर कळतं नाही, ही गोष्ट माझ्याकडनं घडली ती चुकीची आहे. आणि मग त्याच्यासाठीच कशाची गरज आहे? वधस्तंभावर. म्हणून देवदूत काय म्हटले, कशाचा शोध घ्या?
वधस्तंभ
वधस्तंभावरील ख्रिस्ताचा. आणि वधस्तंभावरचा ख्रिस्त तुम्हाला यशाकडे घेऊन येतो. आणि यशा काय सांगतो? माझ्या पापामुळं,
त्याला ताडण करण्यात आले.
ऐका बरं का आता, जो व्यक्ती उपवास करतो पुन्हा पाप करतो तो पुन्हा ख्रिस्ताला वधस्तंभी देतो, मग काय उपवासाचा फायदा झाला? आता बरेच लोक चाळीस दिवसात आमच्याकडे ठरलं जातं, चाळीस दिवसात आमच्या घरात वशाट असणार नाही. आणि तो दारुड्या पण सांगतो आता चाळीस दिवस नाही हात लावणार दारूला, एक्केचाळीसाव्या दिवशी परत गुत्त्यावर पळणारच ना तो. चाळीस दिवसात नाही भांडण करणार. आणि त्याच्या पलीकडे जाऊन बघ, चाळीस दिवसात आम्ही लग्न पण करत नाही, वा वा. आणि चाळीस दिवसात येशू आला तर झालं का भांडण? बघून गेलाय मुलगी, सगळं झालंय, लग्नाच्या कल्पना डोक्यात, लग्न करणार नाही, अमकं करणार नाही, कुठं सांगितलं? तो म्हणला नाही मी आणि मी चाळीस दिवसामध्ये तुम्ही लग्न करू नका आणि तुम्ही अमकं खाऊ नका. अरे तो म्हणतो पाप करू नका, बाकी सोडा सगळं. पापाची जाणीव तर व्हायला पाहिजे ना, माझ्यामध्ये पाप आहे, माझ्यामध्ये चुका आहे. मनुष्य स्वतःला या धार्मिकतेच्या बळावरती देवाबरोबर ने, देवाच्या जवळ नेण्याचा प्रयत्न करत आहे. जे यशयाच्या पुस्तकाच्या अठ्ठावन्न अध्यायामध्ये सांगितले, वाचा बरं. तो रोज रोज माझ्याकडे येतो, हा
ते तर रोज रोज मजकडे येतात, माझे मार्ग ते जाणू इच्छितात.
रोज रोज माझ्याकडे येतात, माझे मार्ग जाणून इच्छितात,
धर्माचरण करणाऱ्या व आपल्या देवाचे नियमशास्त्र
हम्म देवाच्या नियमशास्त्र न सोडणाऱ्या.
न सोडणाऱ्या राष्ट्राप्रमाणे.
पहा हे काय म्हणतात माहिती का, आम्ही देवाचं नियमशास्त्र सोडलं नाही. कित्येक वेळा म्हणतो माझे चाळीस दिवसाचे उपवास वर्षानुवर्ष चालू आहेत बरं का, कधीच मी तोडले नाही. नियमशास्त्रात लिहिलं का हे? दाखवा बरं कुठला नियम आहे, दाखवा कुठं सांगितलंय चाळीस दिवसाची उपवास आहे. मी तुम्हाला दाखवून देतो. तिथं वधस्तंभाच्या ख्रिस्ता संबंधाने म्हटलं तो माझ्या पातकांमुळे पिडलं गेलेलं आहे, उपवासामुळे नका त्याला पिडा. जाणून घ्यायचं ना धर्मशास्त्र. धर्मशास्त्र काय सांगतं, काय सांगितलं यशयाच्या पुस्तकामध्ये, धर्मग्रंथामध्ये काय सांगितलं? तो माझ्या पातकामुळे पिडला गेलेला आहे. मग खरी धार्मिकता काय? उपवास उपवासाच्या पेक्षा महत्वाचं काय तर पाप सोडणं. पाप सोडा, बारीक सारीक चुका सोडून द्या, अहंकार, ईर्ष्या, राग, एकमेकाचा द्वेष करणं, कुटुंबामध्ये असणाऱ्या लोकांची मनं आणि बदलली जाणं, क्षमा करणं आणि प्रीतीनं सगळ्याला जवळ करणं, या सगळ्या गोष्टी देवाच्या लोकांना आवश्यक आहे. हे पाप आहे. कोणतं पाप आहे? जरी आम्ही पाहतो की हबेल त्या ठिकाणामध्ये अर्पण करत आहे, काईन पण अर्पण करत आहे, दोघं पण धार्मिक आहे, दोघांचं पण अर्पण त्या ठिकाणामध्ये. पण हबेल जो आणि हबेल अर्पण करत असताना काही कायनाच्या मनामध्ये त्याचा त्याच्या भावासंबंधानं द्वेष आहे. आणि मग तो काय म्हटला, त्या कायनाचा स्वभाव काईन त्या दुष्टासारखा होता. आता माझ्यामध्ये द्वेष द्वेष आहे, राग आहे, क्षमा नाही केली आणि मी उपवास करतो, मग मी कुणाच्या स्वभावासारखा आहे? सैतानाच्या स्वभावासारखा. कोणाही व्यक्तीविषयी लक्षात ठेवा, देवाच्या वचनामध्ये कोणालाच कंसात टाकलेलं.
आणि काय होतं माहिती का, नेमकं एक व्यक्ती कंसात आहे, तिच्याविषयी आमच्या मनामध्ये द्वेष आहेच आणि उपवास चालू आहे. आणि इकडं आम्ही उपवास करतो आणि तिकडं प्रभू म्हणतो हे तुला कोणी सांगितलं, त्यापेक्षा द्वेष काढून टाक ना. हा सगळ्यात भारी उपवास आहे. हा सगळ्यात भारी उपवास कोणता? अंतःकरणातून द्वेष काढणं, समेट करून टाकणं, एकमेकाशी शांती जोडणं, प्रेमानं आलिंगन देणं, चांगली भाषा वापरली जाणं, जे डोक्यामध्ये आहे ना ते डोक्यातलं सगळं काढून टाकणं. अरे माझ्या पापामुळे त्याला वधस्तंभावर लटकवलं ना, मी पाप केलं म्हणून तो लटकलेला आहे, उपवास करण्यासाठी नाही. तर तो म्हणतो तुम्ही पाप सोडावं म्हणून मी लटकलेलो आहे, तुम्हाला उपवास देण्यासाठी थोडी लटकलेलो आहे. म्हणून ते काय म्हणतात माहिती का, वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा तुम्ही शोध घेतात का? दुसरी गोष्ट वाचूया, का वधस्तंभावरती तो आहे? देवदूत काय म्हणतात, अठ्ठावीस पाच परत वाचा, मत्तय अठ्ठावीस पाच, त्याला धरूनच आपल्याला पुढे जायचंय, वाचा.
देवदूताने
हा हा त्या स्त्रियास म्हटलं
देवदूताने त्या स्त्रियास म्हटले, तुम्ही भिवू नका, वधस्तंभावर खिळलेल्या
तुम्ही भिवू नका, वधस्तंभावर खिळलेल्या येशूचा शोध तुम्ही करीत आहात, हे मला ठाऊक आहे, तो येथे नाही,
येशूचा शोध तुम्ही करीत आहात हे मला ठाऊक आहे. तो येथे नाही, कारण त्याने सांगितल्याप्रमाणे तो उठला आहे.
कारण त्यानं सांगितल्याप्रमाणे तो कुठे आहे आता?
उठला आहे स्वर्गात
आता कुठे आहे तो? स्वर्गात. मग अजून पण आम्ही त्या उपवासामध्येच आहे. येशू कुठे आहे आणि आम्ही कुठे आहेत?
स्वर्गात.
उपवासात. आम्ही कुठे आहे अजून पण? आणि येशू कुठे आहे? अजूनही आम्हाला वाटतं चाळीस दिवस यावे, परत त्याला वधस्तंभी द्यावं. सुरू झालं नाही का? गुड फ्रायडे म्हटलं की लगेच मला कॉल येतात, आमच्या चर्चमध्ये या ना, सात शब्द बोल, सात बोला, चौदा बोला, दोन बोला, एक बोला, तिथंच आहेत लोक. किती लोकांचं परिवर्तन झालं बघ. हा फक्त काय बोलले हेच बोललो, पाप सोड. सात शब्द असू दे, गुड फ्रायडे असू दे. मला येता येता आम्ही चर्चा करत होतो, एक पास्टर पण, पास्टर वळवी पण माझ्या संगती होते, आणि बोलता बोलता ते सांगितलं की आम्ही पाळकाचं सेशन घेतलं, त्या सेशनमध्ये कशी मिनिस्ट्री असावी याच्या संबंधानं फार सुंदर दोन सेशन झाले. मग त्याच्यात आम्ही चर्चा करतो, त्यास ते म्हटलं की एकदा एका पाळकाला अमेरिकेमध्ये प्रिचिंग करायला सांगितलं आणि ते प्रिचिंग करत असताना नेमके त्या राष्ट्राचे प्रेसिडेंट त्या ठिकाणात येणार होते. आणि मग कमिटीने सांगितलं, पाळक साहेब प्रेसिडेंट येणार आहे, फक्त अर्धा तास प्रिचिंग करायचं, कारण प्रेसिडेंट येणार आहे ना, आमच्याकडे आमदार बिमदार आले तेच प्रॉब्लेम येतो ना, आपल्याकडे नाही, आपण कोणाला जो म्हणत नाही, नाही का, आमदार येऊ द्या, खासदार येऊ द्या, नाहीतर अजून कोण येऊ द्या, बसून ऐकायचं नाही तर घर गाठायचं. मग त्यावेळेस ते प्रेसिडेंट येणार. मग दुसऱ्या दिवशी कमिटी परत आली, पाळक साहेब लक्षात आहे ना, प्रेसिडेंट येणार आहे, पंचवीसच मिनिटं बोलतो. तो म्हटला ठीक आहे पंचवीस बोलतो. अजून दुसऱ्या दिवशी आले, पाळक साहेब प्रेसिडेंट येणार आहे, त्यांचं त्यांनी दुखावलं नाही आणि त्यांचा वेळ जाऊ नये, कारण आपल्या चर्चला डोनेशन मिळालं पाहिजे, आपल्या बऱ्याच गोष्टी ते आपल्याला मिळाल्या पाहिजे. ते म्हटले पाळक साहेब वीसच मिनिटं बोला. तो म्हटलं ठीक आहे वीसच मिनिटं बोलतो. आणि प्रेसिडेंट जसे जवळ तसे यांची हालचाल चालू, एवढंच बोला तेवढंच बोला. मग प्रेसिडेंट आले, सगळी वर्शिप झाली, प्रेसिडेंट समोरच्या खुर्चीवर बसले, पाळक वर आला आणि उपदेश केला. एक वाक्यात त्याचा उपदेश संपला. प्रेसिडेंट पश्चाताप करा नाही तर नरकात जाल. बसून घेतलं त्यांनी खाली. तुम्ही एवढं सांगितलं, मग ते ऐकलं सगळे घाबरले. यांना वीस मिनिटं दिले असते तर बरं झालं असतं, एक मिनिटात बोललं पण ते एवढं भयानक बोललं की तर प्रेसिडेंटचं काही खरं नाही. मग प्रेसिडेंट वर आला आणि प्रेसिडेंट भाषण करायला लागला. तो काय म्हटला माहिती आहे का, हा व्यक्ती पाळक असण्यापेक्षा माझ्या मिलिटरीमधला सैनिक असता तर माझा सैनिकाचा दर्जा खूप भारी झाला असता. येशूला हे सांगायचं, ओ बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडा, पश्चाताप करा. हे धैर्य कुठे आज लोकांमध्ये? ते उपवास करा सांगतात पण पश्चाताप करायला कोणी सांगत नाही ना. उपवास करा म्हणतात, करा तुम्हाला उपवास पाहिजे तर. पण आता त्या संदेशाची गरज आहे. कोणता संदेश? आमच्या अपराधांमुळं त्याला शिक्षा झालेली. अनुवादाच्या पुस्तकामध्ये एक वचन वाचा, एकविसावा अध्याय आणि त्याचं अठरा पासून तेवीस. किती भयानक आहे पहा. अनुवादाचं पुस्तक अठ्ठावीसावा एकविसावा अध्याय अठरा ते तेवीस वचन वाचा.
एखाद्या
एखाद्या पुरुषाला, एखाद्या मनुष्याला
एखाद्या मनुष्याला हट्टी आणि अनावर मुलगा असला
हट्टी व अनावर मुलगा असला,
आणि आपल्या आईबापांची आज्ञा
आपल्या आईबापांची आज्ञा
तो जुमानीत नसला आणि त्याला शासन केले तरी त्याचे ऐकत नसला, तर त्याच्या आईबापांनी त्याला धरून बाहेर काढून गावाच्या वेशीत चावडीवर गावच्या वडील वर्गासमोर न्यावे आणि त्यांनी गावच्या वडील वर्गाला सांगावे, हा आमचा मुलगा हट्टी व अनावर आहे, हा आमचे ऐकत नाही, हा खादाड व मद्यपी आहे.
तो जुमानीत नसला, त्याला शासन केलं तरी त्याचं ऐकत नसला, आईबापांनी धरून बाहेर काढून गावाच्या वेशीत चावडीवर वडील वर्गासमोर न्यावे आणि त्यांनी गावच्या वडील वर्गाला सांगावे, आमचा मुलगा हट्टी अनावर आहे, ऐकत नाही, खादाड दारुडा आहे.
मग त्याच्या गावच्या सर्व पुरुषांनी त्याला दगडमार करून ठार मारावे.
त्याच्या गावच्या सर्व पुरुषांनी दगडमार करून ठार मारावं.
अशा प्रकारे तू आपल्यामधून या दुष्टाईचे निर्मूलन करावे, म्हणजे सर्व इस्राएल लोक हे ऐकून भीतील.
अशा प्रकारे आपल्यामधून दुष्टाईचं निर्मूलन करावं, म्हणजे सर्व इस्रायल लोक ऐकून भीतील. पुढे हा
एखाद्या मनुष्याने मरणदंडास पात्र असा काही गुन्हा केल्यामुळे त्याला मृत्यूची शिक्षा झाली व त्याला झाडावर टांगले, तर त्याचे प्रेत रात्रभर झाडावर टांगलेले राहू देऊ नये, पण त्याच दिवशी त्याला अवश्य पुरावे, कारण टांगलेल्या मनुष्यावर देवाचा शाप असतो.
हा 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 झाडावर टांगून त्याचं प्रेत रात्रभर झाडावर टांगलेले राहू देऊ नये, त्याच दिवशी अवश्य पुरावे. टांगलेल्या मनुष्यावर आहो उपवासाचा शोध घेण्याच्या ऐवजी तो का टांगला गेला याचा शोध घ्या ना.
म्हणून त्यांना काय सांगितलं माहिती का, तुम्ही वधस्तंभावर खिळलेल्या ख्रिस्ताचा शोध घेतात. आता वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्ताचा शोध घेताना काय शोध लागला, तो का लटकला झाडावर, झाडा वधस्तंभावर का लटकला, त्याचं कारण या ठिकाणामध्ये दिलं. एखादा मुलगा हट्टी आहे, अनावर आहे, मद्यपी आहे, आईबापांचं जुमानत नाही, आणि या मुलाला सगळ्या लोकांसमोर दगड मारावा आणि त्याला वधस्तंभ, त्याला झाडावरती लटकून टाकावं. आज हट्टी लोक आहेत, या हट्टी लोकांसाठी ख्रिस्त वधस्तंभावर टांगलेला आहे. आणि शास्त्र काय सांगतं माहिती का, या लटकलेल्या माणसासंबंधानं त्या व्यक्तीला, त्या माणसाला त्या झाडावरती लटकावं का, तर त्याला दंड दिलेला आहे. मुळामध्ये ते जाणून घ्या ना, माझ्यासाठी तो लटकलाय, माझा दंड त्यानं भोगलेला आहे, माझ्या पापाचा दंड त्यानं भोगलेला आहे. काय शोध घ्यायचा आहे तुम्हाला? हट्टी स्वभाव गेला का? हे लक्षात घ्या, हट्टी स्वभाव देवाला एवढा नापसंत आहे, एवढी ईर्ष्या, एवढा राग आहे हट्टी स्वभाव संबंधानं. तो म्हटला एखादा मुलगा, मुलगा असो मुलगी असो बरं का, देवाच्या वचनामध्ये स्त्री आणि पुरुष हा भेद अजिबात नाही. आणि त्याच्यावरच एकाने मला काल परवा त्याच्यावर व्हॉट्सअपवर मेसेज केला, कोण होता माहीत नाही मला, आणि त्यांनी म्हटलं तुमच्या चर्चमध्ये तुमचा संदेश तर मला आवडला, स्त्रियांनी सेवा करावी की नाही करावी, मग तुमच्या चर्चमध्ये तुम्ही स्त्रियांना पाळक केलं का? मी म्हटलं मीच पाळक आहे ना. नाही तुम्ही नसल्यावर काय बोलतात की म्हणलं आमच्या स्त्रिया, तसं मोघम नका सांगू ना, तुम्ही पाळक बनवलं का? अरे बोलतेत ना, एका मंडळीला एकच पाळक, दहा पाळक ठेवले तर किती लढाई होईल. मंडळी एक म्हणजे पाळक नाही, तसं मोघम सांगू नका. मी म्हटलं गप बस, तुझ्याशी टाइमपास करण्या इतका टाइम माझ्याकडे नाही. का तर त्याला त्या गोष्टीसाठी वाद घालायचा आहे. कोणता? काही सांगितलं तर बदलणार नाही, हट्ट अशाच पद्धतीचा आहे. मग शास्त्र काय सांगतं, उपवास करण्याच्या ऐवजी हट्ट सोड ना, हट्टी स्वभाव सोडायचा नाही. किती पण येऊन कोणी पण वचन सांगा, कसंही सांगा, मुळामध्ये एवढा हट्ट धरून ठेवलाय, मीच बरोबर आहे. आणि देवाला हट्टी लोकांचा एवढा राग आहे ना, तो म्हटला मुलगा काय लिहिले हो,
आणि गावच्या वडील वर्गाला सांगावे, हा आमचा मुलगा हट्टी व अनावर आहे,
हट्टी, हट्टापासून वाचा, हा आमचा मुलगा हट्टी, अनावर, कंट्रोल नाही त्याच्यावरती,
हा आमचे ऐकत नाही, हा खादाड व मद्यपी आहे.
आमचे ऐकत नाही, खादाड. पा आता बरेच आई वडील त्या मुलासाठी काय करतात, मुलगा दारू पितो उपास धरा. अरे तो तर म्हणला उपास नाही, याला चार चौघात नेऊन वडिलांनी दगड घालावं त्याच्या डोक्यात. पण आता जर तुम्ही बघितलं तर सगळे लोक, नवरा दारू पितो, मुलगा दारू पितो, तो ऐकत नाही म्हणून त्याचा उपवास. मुळामध्ये हट्टी स्वभाव त्याचा बदलावा म्हणून प्रार्थना केली पाहिजे.
देवाला हट्ट आवडत नाही ना. का लटकला वधस्तंभावरती? झाडावरती टांगलेला तो शापित आहे, तर ख्रिस्त तुमच्या आणि माझ्या हट्टी स्वभावामुळे त्याला टांगलंय. ऐका, येशूला वधस्तंभावर लटकत असताना किती भयानक प्रकारचा दोष त्याच्यावरती लादलाय. ज्या पित्यानं असं लिहिलंय, त्याच्या आईवडिलांनी कोणाला सांगावं?
वडील वर्गास.
आता ख्रिस्ताला वधस्तंभावर लटकून लटकवणारे याजक आहेत, तो वडील वर्ग आहे. स्वर्गातल्या देवानं या पुत्राला वधस्तंभावर लटकवण्यासाठी या याजकांना चितवलं. याजक आले यहुदाला, यहुदाकडं आणि म्हटले, तू येशूला आम्हाला धरून दे, आम्ही त्याला दंड देतो, आम्ही त्याला वधस्तंभावरती लटकवतो. मग सांगितलं कोणी? स्वर्गातल्या देवानं. आणि का सांगितलं माहिती का? तर तो जो येशू आहे, या येशू संबंधानं म्हटलं, हा माझा परमप्रिय पुत्र, आज्ञाधारक आहे, याचं तुम्ही ऐका. आता ज्यावेळेस या टेकडीवरती येशू गेला, तो जगाचं पाप पिला. आता येशू राहिला नाही, तो हट्टी मुलगा, तो मद्यपी मुलगा, तो सर्व प्रकारचं पाप करणारा मुलगा. आणि इकडं नियमाप्रमाणे असं सांगितलं, या हट्टी मुलाला सर्व वडील वर्गानं वधस्तंभ झाडावरती लटकून मारावं त्याला आणि ठेचून मारावं. तसं येशूला या बापानं सर्व लोकांसमक्ष झाडावरती लटकवलं. किती लोक या गोष्टीचा विचार करत आहे? देवानं त्याचा हात सोडला, देवानं त्याचा त्याग केला, तुमच्या मोबदल्यामध्ये त्याला त्याने तिथं लटकवलं. मग देवदूतांना ती गोष्ट माहिती होती. देवदूत त्यांना सांगत आहे, तुम्ही वधस्तंभावर लटकवलेल्या ख्रिस्ताचा शोध घेत आहात का? शोध घ्या. कशाचा शोध घ्या? का लटकला? का शाप त्याच्यावरती आले? नुसतं त्या दिवसाचा विचार करून फक्त डोळ्यामध्ये अश्रू आणणं एवढं पुरेसं नाही. प्रत्येक पाप शोधायला पाहिजे. काय माझ्यामध्ये तो हट्टी स्वभाव आहे का, ज्या स्वभावामुळे त्याला दंड दिलेला आहे? असं कोणतं पाप आहे? न बदलणारी वृत्ती, देवाला न पसंत पडणाऱ्या असंख्य गोष्टी आमच्यामध्ये. लक्षात ठेवा, वारंवार एकच पाप मनुष्य ज्यावेळेस करत राहतो ना, तर त्याला हट्टी म्हटलेलं आहे. एक पाप वारंवार घडलेलं आहे, कळलं? कित्येक वेळा हे चुकीचं आहे, पण ते सोड सोडीची सोडायची इच्छा नाहीये. कळतं आम्हाला सगळं, देवाचं वचन येतं आमच्याशी बोलतं, पण वारंवार त्याच पापाकडं आमचं चित्त आकर्षलं जातं ना, तेच पाप करूशी वाटतं. हा हट्टी स्वभाव आहे. आणि आम्ही उपवास करतो आणि बायबल काय सांगतं? उपवास करण्याच्या ऐवजी वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घ्या. काय ख्रिस्त सांगतो तुम्हाला? इकडं म्हटलं तो झाडावरती लटकलेला शापित आहे. आणि शापाचं कारण काय? त्याच्या आई वडिलांनी त्याला वडील वर्गाकडे घेऊन गेला आणि वडील वर्गानं त्याला दंड दिला. तसं या येशूला सगळे वडील वर्गानं त्याच्यावरती दोषारोप केले आणि सांगितलं याला झाडावरती लटकवा. हे कोणाच्या लक्षात आहे? हे कुणी पाहिलंय? वडील वर्गानं, आम्ही म्हणतो याजकानं त्याला वधस्तंभी दिलं, याजक लोकांनी त्याला विकलं. अरे विकलं नाही, नियमशास्त्रात नियम दिला होता.
कोणीतरी एकाने सगळं पाप घ्यायला पाहिजे होतं ना या सगळ्यांचं. माझा हट्टी स्वभाव, माझ्यामधली बंडखोरी, मद्यपा, मी जो मद्यपी आहे, या मद्यपी मुलासाठी येशू ख्रिस्त म्हटला मी मद्यपी बनतो. बाप म्हटला तू मद्यपी बनतो ना, वडील वर्गाने याला दगडमार करावं, याला झाडावरती लटकवावं आणि ख्रिस्ताला झाडावरती लटकून टाकलं. कुणाच्या लक्षात येते? ते फक्त उपवासाकडे गेले, पण त्यांच्याकडे ते नाही. अरे माझ्या मद्यपी स्वभावामुळं, माझ्या दारूबाजीमुळं तर तो वधस्तंभावर लटकलेला आहे. म्हणून लक्षात ठेवा, उपवास करण्याच्या ऐवजी व्यसनातनं बाहेर पडूया. या उपवासाच्या संदेशामध्ये मी प्रभूजवळ ही प्रार्थना करेल की देवा, आज पुष्कळ व्यसनी लोक हा संदेश ऐकून बदलून जाऊ दे. का? कारण तो म्हणतो वधस्तंभावर या ख्रिस्ताचा शोध तुम्ही घ्या. नुसतं व्यसनासंबंधांना मी बोलत नाही. एक स्वभाव आहे तुमच्यामध्ये, तुमचा स्वभाव तुम्हाला ठाऊक आहे, तुमचं पाप गुप्त आहे ते तुम्हाला ठाऊक आहे. आणि तिकडं ख्रिस्त सांगत आहे, एकदा वधस्तंभाकडे नजर मार, या तुझ्या सगळ्या पापामुळं या वडील वर्गानं मला दोषी ठरवलं आणि मला वधस्तंभावरती लटकवलेलं आहे. कधी वाटत नाही तुला मला खाली उतरावं, माझ्या वधस्तंभावर मला खाली टाकावं, बाजूला करावं? अजूनही तू पाप करत आहे, अजूनही तू मला वधस्तंभी ठेवत आहे, अजूनही तुझ्यामध्ये तो हट्टी स्वभाव आहे, अजून तुला देवाला न पसंत पडणाऱ्या गोष्टी तशाच आहे का? पहिली गोष्ट त्या ठिकाणी सांगित सांगितलं, माझ्या पातकामुळे तू वधस्तंभी. दुसरी गोष्ट वाचूया, यशया त्रेपन्न दहा वचन. यशाचं पुस्तक त्रेपन्न अध्याय त्याचं दहा वचन.
त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले.
हा,
त्याने त्याला पीडिले.
त्यानं त्याला पिडलं,
त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर
त्याच्या जीवाचं दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल.
दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल, तो दीर्घायु होईल.
पहा, तिथं असं म्हटलं की का त्या देवदूताने विचारलं, काय तुम्ही वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध घेतात का? परत ते वचन वाचा बरं.
देवदूताने त्या स्त्रियास म्हटले, तुम्ही भिवू नका, वधस्तंभावर खिळलेल्या
देवदूतानं त्या स्त्रियास म्हटलं, तुम्ही भिवू नका. पा अजून एक गोष्ट त्यानं सांगितली की ज्यांना वधस्तंभावरचा ख्रिस्त समजला ना, हे देवदूत आले आणि त्या देवदूताने पुन्हा एकदा त्या ख्रिस्ताच्या वधस्तंभाकडे त्यांना घेऊन गेला आणि काय म्हटला, तुम्ही भिवू नका. ऐका, वाक्य ना वाक्य बायबलमधलं खूप महत्वाचं आहे. देवदूत प्रगट झाले, पहिली गोष्ट त्यांना सांगितली, तुम्ही वधस्तंभावरचा ख्रिस्त शोधता का? वधस्तंभावरचा ख्रिस्त सांगतो, माझ्या पातकामुळं, तुमच्या पातकामुळं मला तिथं लटकवलं, तुमच्या स्वभावामुळं मला तिथं लटकवलं. आता तुम्हाला आणि मला प्रत्येकाला हे दोष समजलेले आहेत. प्रत्येक पाप दोष हा मनुष्याला दंडाकडे घेऊन जात असतो. लक्षात ठेवा, बायबल सांगतं जो जीवात्मा पाप करेल तो हमखास मरेल.
पाप केल्यावर दंड शंभर टक्के ठरलेला आहे. जो व्यक्ती पाप करेल, लक्षात घ्या, पापाला दुसरी व्याख्या नाही. पाप म्हणजे पाप, छोटं पाप, मोठं पाप, देव क्षमा करेल असं पाप, असं पापाचं वर्गीकरण कधीच करू नका. कित्येक वेळा आम्ही पापाच्या वर्गवारीमध्ये अडकतो आणि मोठ्या चुकांकडे आम्ही जात राहतो. पाप म्हणजे पापच आहे. जसं येशू म्हटला की व्यभिचारा संबंधाची व्याख्या पवित्र शास्त्र सांगितलं आणि येशू त्याच्या पलीकडे जाऊन काय म्हणतो, एखाद्या स्त्रीविषयी तुझ्या डोक्यामध्ये जर वाईट वा-, वा-, वासना निर्माण झाली तर तो म्हणतो तू व्यभिचार करतो. पाप म्हणजे पापच आहे, त्याला प्रत्यक्ष व्यभिचाराची गरज नाहीये. एक लहान गोष्ट जरी तुम्ही असेल, लहान गोष्ट जरी तुम्ही आणि चुकीची केली तर त्याच्याबद्दल तुम्हाला दंड असणार आहे. पण आता तो काय म्हणतो माहिती का, एक गोष्ट ध्यानात ठेव, जर तू वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घेतला, ऐका बरं का, स्टेप्स फार महत्वाच्या आहेत. जेव्हा तुम्ही वधस्तंभाच्या ख्रिस्ताकडे जाता, वधस्तंभावर ख्रिस्त तुम्हाला समजतो, तुम्हाला तुमच्या पापाची जाणीव निर्माण होती, तुम्ही उपवास करत नाही, उपवासाच्या ऐवजी पश्चाताप करता आणि पाप सोडून देता. आता तुम्ही चुका करण्याचं, चुका टाळण्याचा प्रयत्न करता, तुम्ही ठरवता इथून पुढं पाप करणार नाही. आणि इकडं आता तो काय म्हणतो, भिवू नका. आता देवदूत काय म्हणतो, तुम्ही भिवू नका.
तुम्ही भिवू नका. वधस्तंभावर खिळलेल्या.
वधस्तंभावरील खिळलेल्या.